नमस्कार मंडळी, तर मी आहे Gandhali. परत एकदा खूप दिवसांनी तुमच्या सर्वांचं स्वागत करते Explore with Gandhaliमध्ये. तर मंडळी, आता जो तुम्ही ब्लॉग बघणार आहात पुढं, तर तो आहे आम्ही नवरात्रामध्ये गेलो होतो यमाई तुकाई देवीच्या मंदिरात, तो तिथलाच ब्लॉग आहे. तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि नक्की मला कमेंट्समध्ये सांगा ब्लॉग कसा झाला आहे ते. तर मंडळी, तुम्ही जे आत्ता हे जे मंदिर बघत आहात तर ते आहे पंढरपुरातील सांगोला रोडच्या लगत असलेलं यमाई तुकाई देवीचं मंदिर. तर आम्ही तिथं नवरात्रामध्ये दर्शन घ्यायला गेलो होतो. तर हे ते मंदिर आहे यमाई तुकाई देवीचं. तर तुम्ही बघा पुढे शेवटपर्यंत नक्की बघा, पुढे देवीचं दर्शन पण घ्या आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. हे खूप सुंदर असं छोटंसंच पण खूप छान असं हे देवीचं मंदिर आहे. कसं आहे मंदिर हे तुम्ही बघा आणि पुढे देवींचा फोटो पण आहे, तुम्ही सर्वांनी दर्शन पण घ्या. हेच त्या दोन देवी आहेत, यमाई आणि तुकाई, या दोन्ही बहिणी आहेत. तर तुम्ही बघा आणि दर्शन पण घ्या. तर मंडळी, तुम्हाला हा मिनी शॉर्ट्स कसा वाटला ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि ओ मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.